राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कसारा या ठिकाणी आलो आहे. आता आमच्या बरेच मित्र म्हणतील का कसाऱ्याला तुम्ही कायला गेलं ती, तर कसाऱ्याला ना मित्रांनो, आमचे जे आम्ही ज्यांच्यामुळं यूट्यूबमध्ये आलो, आमचे यूट्यूब गुरु अमोल तळपे यांच्या घरी एक वाढदिवसाचा कार्यक्रम आहे त्यांच्या छोट्या पोरीचा. तर मग आम्ही त्या कार्यक्रमासाठी आम्हाला आमंत्रित केला आहे. तर मग त्यांचे मामा आहेत केशव आणि ते आमचे मित्र आहेत, आम्ही दोघं पण पाठीमागं दिसतोय कसारा त्या ठिकाणी आलो आहे. तर तिथला आज बड्डेचा कार्यक्रम कशा पद्धतीनं होतोय तो आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. आपली गावाकडीच माणसं आहेत, पण मग इकडं मस्तपैकी कार्यक्रम साजरा करतात आणि इकडं कामानिमित्त आल्यात त्या. तर चला, हा बड्डेचा कार्यक्रम आज आपण कसा साजरा होतोय ना तो दाखवणार आहेत. चला आता चालू आहे आपण त्यांच्या घराकडं. तर दोस्तांनो, इथून लागतोय तो कसारा गाव, हा म्हणजे गावाच्या थोडं बराच साईडला इकडं शेवटच्या म्हणजे टोकाला इकडं त्याचे आमचे मित्र त्यांचा रूम आहे इकडं, मग तिथं कार्यक्रम आहे. आणि कसारा म्हणजे जो मोठा गाव आहे एकदम मेन, तो फार तिकडं राहिला. चला आता बराचसा टाईम झाला आहे आपल्याला, आपण चालू जिथं कार्यक्रम आहे तिथं. तर आता आपण थेट पोचलो आहे हे त्यांच्या घरी. हे समोर दिसतंय हे त्यांचं घर आहे. आणि आता भरपूरच पाहुण्या रावल्या आणि त्यांची धावपळ चालू आहे. पहा रस्त्याच्या कडाला एकदम त्यांचं घर एकदम हे पहा. तर दोस्तांनो, आता मी जो म्हणलो तर ज्यांच्यामुळं मी यूट्यूबमध्ये आलो, आमचे यूट्यूब गुरुच आहेत जवळजवळ, आणि त्यांनी मला यूट्यूब शिकवलं. आणि आज त्याच्या पोरीचा वाढदिवस आहे म्हणजे बड्डे, त्याच्यासाठी आपण हजर झालो. तर ते आहेत अमोल तळपे. बऱ्याच वेळेस आमच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले. तर तळपे साहेब, मग आज वाढदिवस चांगला जोरात करायला गेले.
आज जोरात करायचं जरा, पहिलाच वाढदिवस आहे मुलीचा.
पाहिलं सर.
आणि आमच्या घरामध्ये आम्हाला तर बहीण नव्हती, पण आमच्या घरात पहिल्यांदाच मुलगी झाली ना, त्याच्यामुळे मग बऱ्यापैकी जरा वाढदिवस करायचे. आजूबाजू लोकांना आमंत्रण दिले आणि स्वयंपाक वगैरे केलाय, डाळ भात भाजी आणि गोड काहीतरी ठेवलाय. तर तुम्ही पण बर्थडेला या.
तर आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला सुद्धा आपले तळपे साहेब यांनी आमंत्रण केलं आहे बड्डेसाठी. आणि जे नाही आमचे मित्र आले त्यांच्यासाठी आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तर ह्या बड्डेचा कार्यक्रम, वाढदिवसाचा कार्यक्रम सादर दाखवणार आहे. तर मग आता सगळी तयारी झाली का?
सगळी तयारी म्हणजे आता स्वयंपाक चालू आहे आणि इकडं डेकोरेशनचं पण काम चालू आहे. पाहू आता अजून लोक जमतात, अजून काही मित्रमंडळी ज्यांना आमंत्रण दिले ते काय आले नाही, ते येतील मग तेव्हा आपण सगळे साजरा करू.
तर तर युट्यूबचं भरपूर ज्ञान आहे सगळं. यांचं पण चॅनल आहे. आता त्यांचं चॅनल मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणारच आहे. हा, पण कोणाला जर काही मार्गदर्शन लागला तर ते माझ्याकडे जातात आणि मी थेट यांच्याकडे घेऊन जातो. चला असं आता बड्डेचा कार्यक्रम टाईम
कोणाला युट्यूब विषयी काही विचारायचं असेल तर व्यंगले सरांना किंवा मला जरी कॉल केला तरी चालेल. व्हॉट्सअप नंबर माझा माझे 2-3 चॅनल आहेत, त्याच्यापैकी अजून एक मोनेटाईज आहे, बाकीचे 2 मोनेटाईज नाही आहेत, ते पण हळूहळू होतील. तर चालू हळूहळू बघायचं. आता IPL पण चालू आहे, त्याच्यामुळे सध्या यूज डाऊनचा प्रॉब्लेम चालूच आहे. ज्यावेळी संपेल त्यावेळी मग यूज म्हणजे भरपूर येतील, जे आपलं जसे पाहिजे तसे.
तर मित्रांनो, ज्यावेळी आता पाहुणे आणि आता आपण थेट घरामध्ये गेलो आणि ज्या समोर आपली दृश्य दिसत आहे तर ही सगळी त्या बड्डेची तयारी चालू आहे. फुगं लागत आहेत का नाही, ते फुगं फुगवायचं काम चालू आहे. जे अमोल तळपे आहेत आमचे मित्र, त्यांचं भाऊ, मावस भाऊ आणि काही आप्तेष्ट मंडळी असेल ती मदत करते. आणि त्यानंतर इकडं हा बड्डेचा कार्यक्रम उरकल्यानंतर जेवणाची व्यवस्था आहे. इकडं डाळ घातली, इकडे ह्या टोपात काय पाणी आहे आणि त्या समोरच्या टोपात मला वाटत आहे भात घातला आहे. आणि तर मित्रांनो, हे आमचे म्हणजे मामाच आहे, ती स्वतःचा आचार्य आणि त्यांच्याच घरी कार्यक्रम आहे. मामा तुम्हाला येतं ना सगळा भात भेटत ना, जमत आहे ना?
जमत आहे बा, पण एवढा घाबरत आहे मी, आहे का नाही?
पण
बिघडले एवढं स्वयंपाक राहत बिघडले.
आमच्या गावचेच आहे ते आमचे मामा आहेत, पण मग आता ते काही कामानिमित्त इकडं राहते ती. तर चला आता त्यांचा झाला आहे स्वयंपाक इकडं, आता त्यांच्याच घरी आज हा बड्डेचा कार्यक्रम आहे, तिकडेच आम्ही आलो आहे. तसंच आमचा जो मित्र आहे लहानपणीचा, आम्ही जे एकत्र शाळेमध्ये असतो ना काही, केशव अरे कवच आला आहे इथं झालं काय, तर हा पण मित्र आहे आमचा वर्ग मित्र. आणि तिकडे ते अमोल तळपे ते तर मग आमच्या यूट्यूब गुरुच आहेत, त्याने आम्हाला जे यूट्यूबमध्ये यायला मार्गदर्शन केलं त्यांनीच केलं, आज त्यांच्याच घरी आपण आलो नाही का, त्यांचे मामा आहे ते. तर दोस्तांनो, हळूहळू आता त्यांची जे नातेवाईक मंडळी आहे, काही मित्रमंडळी आहे, ती ह्या बड्डेसाठी जेले जेले आमंत्रण दिले ते तेवढे इकडं आलेत. अजून बरीचशी माणसं येणार आहेत ती. तर आम्ही पण आलो. आता इथं हा कार्यक्रम ठीक 7-7:30 वाजता म्हणजे चालू होणार आहे. आता बड्डे वाढदिवस हे सरासरी बऱ्याच ठिकाणी हे साजरे केले जातात, आता खेड्यातसुद्धा करतात ते. आणि जवळजवळ आता ह्या कार्यक्रमाची पूर्ण म्हणजे तयारी झालीच. ते फुगं पहा, फुगं एकदम असं म्हणजे मस्तपैकी फुगून घेतलं. आणि इकडं ज्या ठिकाणी जो बड्डे साजरा होणार आहे तिथं या झिरमिळ्या लावून असं काही नाव हॅपी बड्डे, ती पण तयारी आता जवळजवळ पूर्ण होत आली. आणि मदत नातेवाईकांची तर भरपूरच राहते प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक ठिकाणी. तर हे पहा, नातेवाईक मदत करताना भरपूरच हळूहळू गर्दी वाढते या कार्यक्रमासाठी. एकदम सुशोभित अशी ही सजावट इकडं. आणि आज आपण पण या बड्डेला हजर आहेत, आमंत्रण होतं आपल्याला, तर आपण दुपारी चालू इकडं.
आणि या कार्यक्रमासाठी एक छोटासा निरंकारी नारी सत्संग हा कार्यक्रम चालू आहे इथं. आता ती ज्याची त्याची हौस आहे. संध्याकाळी भजनाचा सुद्धा कार्यक्रम आहे एक छोटासा. आणि हा केक आता ह्या बड्डेला सुरुवात झाली आहे पहा. तर आता मग हे दोन जे दाम्पत्य म्हणजे खुशी, तिचे आईवडील अमोल तळपे आणि त्यांची बायको म्हणजे आपल्या गावरान भागात म्हणतात मिसेस, आपल्या सिटीमध्ये म्हणतात. आणि एक तो त्यांच्याजवळ छोटासा मुलगा आहे, तो त्यांच्या भावाचा मुलगा आहे. तर अशा प्रकारे पहा हा कार्यक्रम पार पडला आहे. लहान लहान मुलांचा पण भरपूर सहभाग
चुकला त्याने, चुकून टाकला बघ त्या बड्डीला मागला.
आणि आनंदात हे दोघंही एकमेकाला केक चारताना हा आनंद आहे मित्रांनो, हा लुटला पाहिजे. पहा केक चारताना खुशी म्हणजे छोटी मुलगी खुशी, तिचे दोन्ही आईवडील. ज्या छोटीचा वाढदिवस आहे तिचं नाव आहे खुशी. तर वेगवेगळ्या पद्धतीनं आत्या, मावश्या, आजी या सगळ्या ओवाळून आणि आणलेली आपापली सप्रेम भेट देताना चला आपण ह्या कार्यक्रमाला हजर आहे मित्रांनो. आपण पण ओवाळून आपण आणलेली एक छोटीशी भेट, सप्रेम भेट हे आपण पण त्यांना देऊन या छोट्या मुले, ही जी छोटी मुली आहे खुशी, हिला आपण पण आशीर्वाद देतोय. चला आपली भेट देऊन टाकू एक छोटीशी. आणि कार्यक्रम संपल्यानंतर आमच्या छोट्या मुलांसाठी जी अपेक्षा असते केक, चॉकलेट, फरसाण, त्याचं वाटप झालंय.
आणि यानंतर जो कार्यक्रम आपला होणार आहे तो एक जेवणाचा कार्यक्रम. अजून म्हणजे फरसाण केक वाटप चालू आहे. आणि इकडे एक छोटासा जो जेवणाचा कार्यक्रम आहे पाहुण्यांसाठी, भात, बुंदी, पनीर भाजी, डाळ, ती स्वयंपाकाची तयारी मी आता दाखवलीच आपल्याला मित्रांनो. तर आमच्या ज्या महिला भगिनी आहेत तिकडे जेवायला बसल्यात, या साईडला पुरुष लहान लहान पोरं आहेत, ती गोड जेवणाची सुरुवात ही. आणि जेवणानंतर एक छोटासा भजनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्या भजनाच्या कार्यक्रमाचा सुद्धा आम्ही भरपूर असा आनंद लुटला. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा एक छोटासा बड्डे वाढदिवस साजरा झाला आणि तो व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जी या मुलीचा वाढदिवस झाला, छोटी खुशी, तिला आपल्या सर्वांनी आशीर्वाद द्यावा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.